याच कोकण स्वारीमधून शिवाजीराजे कुडाळपर्यंत समुद्र आणि भूमी कब्जात घेत पोहोचले होते. देशावरील लोणावळ्याजवळच्या अनेक किल्ल्यांचा कब्जा राजांनी घेतला होता. राजमाची, लोहगड, तुंगतिकोना आणि पूर्वीचा शहाजी राजांसाठीचा बादशहाच्या ताब्यात घेऊन टाकलेला कोंढाणा राजांनी काबीज केला होता. कोकणातील पण सह्याद्रीवर असलेले माहुली, कोहलजगड, सिद्धगड, मलंगगड, सरसगड इत्यादी गडही जिंकले होते. स्वराज्य वाढलं होतं. विजापूरचा अर्धांगवायू झालेला बादशाह मोहम्मद आदिलशाह चार नोव्हेंबर सोळाशे छप्पन रोजी मृत्यू पावला होता आणि त्याचा मुलगा अली आता बादशाह झाला होता. हा अली वयाने सतरा अठरा वर्षाचाच होता. त्याची आई ताजुल मुखद्दिरात उर्फ बडी बडी साहेबा ही सर्व कारभार पाहत होती. सर्वांना मनपूर्वक नमस्कार, जय शिवराय. गोष्ट छोटी डोंगराएवढी प्रस्तुत करत आहोत शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Shivcharitramala. चला तर या चौदाव्या भागाला सुरुवात करूया. क्वचितच एखाद्या झटापटीमध्ये स्वराज्याच्या मावळी सेनेचा पराभव होत होता. नाही असं नाही, पण उल्लेख करावा असं एकही विजय या काळामध्ये आदिलशाही सेनेला कुठेही मिळाला नाही. सर्वत्र विजयाचाच घोष उठत होता, तो म्हणजे मराठ्यांचा. त्यामुळे आधीच हादरून गेलेला विजापूरचा शाही दरबारी अवस्था चिंताक्रांत झाली होती. खरं म्हणजे ही विजयाची गगनभेदी गर्जना साडेतीनशे वर्षाच्या गुलामगिरीनंतर एकदम उठली होती. हीच शिवक्रांती सगळीकडेच परकीय शत्रू विस्मित आणि बैचैन झाले होते. स्वकीय शत्रूंचा काय तोटा, त्यांचं पोट सततच दुखत होतं. राजांच्या या सुसाट कोकण स्वारीमुळे इसवी सन सोळाशे सत्तावन्न ते अठ्ठावन्न मध्ये आदिलशाही गलबलून गेली होती. शिवाजी राजाविरुद्ध काय करावं हेच बड्या बेगमेस आणि शहास समजत नव्हतं. विचार करत बसायलाही सवड नव्हती. सतत मराठी वादळांच्या बातम्या येत होत्या. या मराठी विजयाचं मर्म कोणाचं होतं का जय मिळत होते असं कोणाचं मिसाईल महाराजांना गवसलं होतं? आम्ही तरुणांनी आज यांचा अभ्यास केला पाहिजे. महाराजांनीच अनेक प्रसंगी स्वतः उद्गारलेल्या शब्दात ते मर्म सापडले होते. ते आपल्या मावळ्यांना म्हणतायत, आपापले काम चोख करा, हे राज्य श्रींच्या आशीर्वादांचं आहे, पराक्रमाचे तमाशे दाखवा, या राज्यांचं रक्षण करणं हा आपला फर्ज म्हणजेच कर्तव्य आहे, त्यास चुकू नका. सिंधू नदीच्या उगमापासून कावेरी नदीच्या पहिलं तीरा पावेतो अवघा मुलूख आपला, तो मुक्त करावा ऐसा मानस आहे. आणि असेच कितीतरी वमीर भिडवीत असे शब्द महाराजांनी आपल्या जीवलगांच्या पाठीवर हात ठेवून आयुष्यभर उच्चारले. हे शब्द हृदयी करूनच मावळ्यांनी स्वराज्यकरता सर्वच पणाला लावलं होतं. अनुशासन, शिस्त, निस्वार्थ सेवा, स्वच्छ राज्यकारभार आणि नेत्यांवरती नितांत विश्वास हे शिवाजी राजांच्या यशाचे मर्म होते. म्हणूनच घरगडी हर दिवशी नित्यवान दिनजागृतीचा उगवत होता. मावळ्यांच्या आकांक्षा पुढची गगन रोज झुकत होती, ठेंगणं करत होतं, त्यातूनच भरत होतं स्वराज्य आणि बहरत होतं. स्वाभिमानी संसार, आळस, अज्ञान आणि अहंकार यांची हकालपट्टी झाली होती आणि लाचारी, फितुरी आणि हरामखोरी यांना स्वराज्यात जागा नव्हती. असं सारं घडलं तरच राष्ट्र उभं राहत असतं.
फुलत असतं. शिवकाळामध्ये तसं पाहिलं तर रणांगणावरती होणाऱ्या जखमांमुळे कन्याचेही क्षण रोज आणि अखंड उठत होते. पण पोरं हसत हसत कणत होती, अभिमानानं कणत होती. आणि मग कोणी एखादा शाहीर डफावरती थाप मारून गरजत होता, मराठ्यांची पोरं आम्ही भिणार नाही मरणाला. आणि मग माझ्यासारख्या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये भिरभिरणाऱ्या गोंधळ्याला सुचू लागलं की मराठियांची पोरं आम्ही नाही भिणार मरणाला, सांगून गेला कुणी मराठी शाहीर अवघ्या या विश्वाला. तीच आमुची जात शाहिरी मळवट भाळी भावणीचा, पोत नाचविता आम्ही नाचतो, दिमाग आहे जबानीचा, दिमाग आहे जबानीचा.